विद्यार्थी मित्र नमस्कार. आजचा आपला विषय आहे बुक बाईंडीग. बुक बाईंडीग हा शब्द मूळचा इंग्रजी जरी असला तरी त्याची अक्षर ओळख सुद्धा नाही असा मनुष्यसुद्धा पुस्तक बांधायचं असल्यास बुक बाईंडीग असा शब्दप्रयोग वापरतो. हा शब्द इंग्रजी आहे अशी कल्पनासुद्धा त्याच्या मनाला शिवत नसते. हा शब्द शहरातच वापरला जातो असं नाही, तर तो खेडेगावातसुद्धा तितक्याच प्रचारात आहे. मी या पुस्तकात शक्यतोवर मराठी शब्दच वापरणार आहे असं जे म्हणणारे असतात ते सुद्धा अशा प्रकारचे इंग्रजी शब्द वापरून जात असतात आणि त्यांचा संबंध जो आहे तो इंग्रजी शब्द जरी असला तरी व्यावहारिक मराठीच वाटून जातो, इतक्या पद्धतीनं तो रुळलेला दिसतो. आता पुस्तक बांधणी हा बुक बाइंडिंगला शब्दप्रयोग आहे. या शब्दाची व्याप्ती इतकी मोठी आहे, या शब्दात समाविष्ट झालेल्या सर्वच बाबींची आपणाला एकदाही एकदम अशी कल्पना येत नाही की पुस्तक बांधणी म्हणजे नेमकं काय, की साध्या कागदी पुठ्ठ्यामध्ये बांधलेल्या पुस्तकापासून तो उत्तम चामड्यात बांधलेल्या पुस्तकापर्यंत त्याची व्याप्ती मोठी आहे. छापील अथवा कोरा कागद असेल तो एकत्र शिवायचा आणि त्याच्यावर पुठ्ठा घालायचा आणि आटोपशीर पद्धतीनं ते चोपडं बनवायचं, यालाच पुस्तक बांधणी असं म्हटलं जातं. आज जर बघितलं तर पुस्तक बांधणीच्या ज्या तऱ्हा वेगवेगळ्या आहेत त्या दोन टोकास दोन प्रकार दिसतात. एक कागदीच साधे कागदी पुस्तक, तर दुसरं चामड्यात टिकाऊ उत्तम पद्धतीनं बांधलेलं पुस्तक. जरी पहिल्या आणि दुसऱ्या कृतीनं कार्यसिद्धी होत असली तरी मूलतः त्यांच्या रचनेमध्ये फरक आहे. आपल्याकडे उत्तम बांधलेल्या, अगदीच कनिष्ठ बांधलेल्या दोन्ही पुस्तकांचा एकच शब्द लावल्याने अर्थबोध तर काहीच होत नाही, उलट ते होणारे घोटाळेच दिसतात. आपण शास्त्र या दृष्टीनं जर पाहिलं तर चामड्यानं बांधलेल्या पुस्तकालाच बांधलेलं पुस्तक असं म्हणतो आपण. पण या पुस्तकाचे गुणधर्म वेगळे आहेत. बांधलेलं पुस्तक उत्तम शिलाईचं, व्यवस्थित स्वरूपाचं, उघडण्यास सहज, सोपं, सरस असतं. हा फरक पुस्तक बांधणीविषयी ज्याला काडीचीही माहिती नाही अशा माणसाच्याही लक्षात येईल. तो केव्हाही चामडी बांधणीची पुस्तक पसंती करेल. कागदी कापडी बांधणीची पुस्तकं वापरण्याचं जे प्रकार आहेत त्याच्यामुळं ते लवकर खराब होत असतात. काही दिवसांनी त्यांच्या पत्रावळीच आपल्याला बघायला मिळतात. पण याच्या उलट चामड्यानं बांधलेलं जे पुस्तक असतं हे फार दिवस टिकू शकतात. कागदी, अर्ध कापडी, कापडी, अर्ध चामडी, चामडी हे बांधणीचे वेगवेगळे प्रकार आहेत. प्रत्येकाच्या कृतीमध्ये आणि टिकाऊपणामध्ये फरक असतो. तो योग्य जागी सांगितला जातो. पहिल्यांदा आपण जर विचार केला तर पुस्तक बांधणीला लागणारी हत्यारं कोणती? एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल ती ही की उत्तम बांधणीला लागणाऱ्या हत्याराने अगदी साधं पुस्तकही बांधता येतं, पण साध्या हत्याराने मात्र उत्तम पुस्तकं बांधता येणार नाहीत. पुस्तक बांधणाऱ्यास नेहमी सुरुवातीस लागणारी दोन हत्यारं म्हणजे सुरी आणि कात्री. आजपर्यंत या सुऱ्या कात्र्या इंग्रजीत उत्तम असा समज होता, पण आता त्या देशीही तशाच तोडीच्या उत्तम मिळू लागल्या आहेत. ज्याने त्याने आपापल्या जरुरीप्रमाणे लहान मोठ्याची निवड करावी. फक्त कात्रीच्या बाबतीत एक सूचना द्यावीशी वाटते की शिंप्याची जशी चार बोटं आता मावणारी कात्री असते, अशा आकाराची कात्री कामाला योग्य असते. याविषयी आपण प्रगती करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना उत्तम बांधलेली दोन पुस्तकं घ्यायची. एक पुस्तक आपण नीट सोडवायचं आणि दुसरं पाहण्याकरता ते तसंच ठेवायचं. म्हणजे काय, शेवटी आपणाला काय करायचं आहे याची कल्पना वेळोवेळी येत राहते. सुरुवातीला बांधायचं पुस्तक एखादा नौका इसम साध्या हत्यारानं ते बांधू शकेल. त्याकरता उमेदवाराला सर्वच हत्याराकरता अडून बसण्याची आवश्यकता नाही.
बघा, जेथ क्वार्टर बाउंड, प्लेन कट, पाठीस कापड, कागद आत वळवून कागदी कापडी पुस्तकं हजारावारी बांधायची असतात. आता इतकंच नाही तर कामही जलद गतीनं उरकायचं असतं. तिथं यंत्रसाह्याची जरुरी असते. याच्या उलट स्थिती चामडी बांधण्याच्या पुस्तकाची असते. तेथे बहुतेक सर्व काम हातानेच करावं लागतं. मग अशा पुस्तकांना मागणी बेताची असते. पुस्तक बांधण्याची जी हत्यारं आहेत त्यामध्ये घड्या घालण्याची जी पट्टी आहे, ज्याला आपण फोल्डर म्हणतो इंग्लिशमध्ये, ही बहुतेक जनावरांच्या शिंगांची असते. 15 बाय 2.5 सेंटीमीटर, 6 इंच लांब आणि अंदाजे 1 इंच रुंद. बाजूच्या कडा गोल केलेल्या एक चपटी गुळगुळीत पट्टी असते आणि हीच पट्टी लाकडाचीही करतात. ती गुळगुळीत नसते. लाकडी पट्टी गुळगुळीत करायची असल्यास प्रथम काचेच्या तुकड्यानं स्वच्छ खरडून काढायची ते आणि मग नंतर वाळूचा कागद घेऊन ती घासायची. तिला गोडे तेल 2-4 वेळेला लावून ते सुकवायचं आणि सरस आणि खळीने जो खडबडीत भाग आहे ती पट्टी कामास सुरुवात करण्यापूर्वी सुरीनं साफ करायची. या पट्टीचा उपयोग कागदाच्या घड्या घालताना घडी दाबून साप बसवण्याकरता करतात. पुष्कळ वेळा दात घासण्याच्या ब्रशचा हातात धरण्याचा मागील भाग जो आहे तो गुळगुळीत तुकडाही वापरतात आणि तो कामही बऱ्यापैकी करत असतो. दुसरा आहे सुई. सर्वसाधारणपणे प्रत्येक बांधणी कामगाराजवळ 2 सुया असाव्यात, एक बारीक आणि दुसरी मोठी जाडसर अशी. बाइंडिंगकरता 2 सुया सांगितल्या जातात. जाड सुई हिशोबी वह्या किंवा ज्याला अकाउंट बुक म्हणतो आपण त्यासाठी कागद शिवण्यासाठी वापरतात. लहान सुई सर्वसाधारण कामात वापरतात. या सुया 1-2 नंबरच्या असतात. या सुईचं विशेष म्हणजे सुईचे नेढे जे असतं ते गोल आकाराचं असतं आणि मग नेढ्याजवळ सुई जाड असून आकार पुढे निमुळता होत गेलेला असतो, तो बारीक होत गेलेला असतो. सुईची लांबी 3 बाय 75 किंवा 5 सेंटीमीटर अशा दरम्यानची असते. 1.5 किंवा 2 इंच असं एवढी जाडी. या सुया चांगल्या पोलादाच्या आणि कडक असतात. या सुया बाइंडर्स नीड्स म्हणून ओळखल्या जातात. ही झाली दुसरा घटक. आता तिसरा येतो हातोडा. बारीक टाकीची फरशी, घडीव दगड, हातोडा ही पूर्वकालीन कारागिरांची कागदाच्या घड्या मोडण्याची साधनं होती आणि आजही आहेत. घड्या ठोकून मोडण्याऐवजी घड्या मोडणारे एक यंत्र निघालेलं आहे आणि त्यातून घडी काढल्यास ती दाबून निघते. आणि सर्वच ठिकाणी यंत्र असतेच असं नाही, त्याकरता पूर्वापार पद्धतच अद्यापर्यंत बऱ्याच ठिकाणी प्रचारात आहे. घड्या मोडण्याकरता हातोडा वापरण्यात येतो. त्याची तळातील बाजू थोडीशी गोल असावी आणि त्यामुळं ठोकलेला कागद फाटण्याची भीती राहत नाही. साधारणपणे याचं वजन 1 ते 1.5 किलो असावं आणि त्याला हातात धरता येईल एवढाच लांब दांडा असावा. या हातोड्याचा आकार जवळजवळ घंटेसारखा असतो आणि वर सांगितल्याप्रमाणे की दगडाऐवजी लोखंडी पाटाही चालू शकतो, पण त्यावर कोणत्याही प्रकारचे खड्डे असू नयेत. तो एकदम गुळगुळीत असावा. आणि मग हा दगड किंवा पाटा जमिनीत पुरल्यास काम झाल्यावर त्यावर एक झाकण घालून झाकून ठेवायचं. एखाद्या झाकण्याच्या पेटीत तळामध्ये वाळू घालून त्यावर हा दगड अथवा पाटा ठेवायचा आणि मग कामाच्या वेळी पेटी उघडायची आणि काम झाल्यावर ते बंद करायचे, म्हणजे खराब होणार नाही. या गोष्टी आपल्याकडले जे कारागीर असतात ते दक्षतेनं ते करत असतात. त्याच्यानंतर दाब. आता बांधणी खात्यामध्ये एक महत्त्वाचं आयुध आहे, कारण कोणत्याही बांधणीत दाब देणारं साफसुफी यावरच बांधणीचं महत्त्व अवलंबून आहे. उत्तम मजबूत दाब 4 खांबी असतो. आता याचा खालचा आणि वरचा पाटा उत्तम गुळगुळीत केलेला असतो. वरचा पाटा दाब देण्यासाठी खाली घेण्याकरता वरील चाक फिरवून घ्यावं लागतं आणि वाटेल तेवढा दाब देता येतो. ऑफिसमधील नकला काढण्याचा दाबसुद्धा हे काम थोडक्या प्रमाणात देऊ शकतो. पण त्याचा दाब इतका चांगला येत नाही. हा लहान दाबही मिळणं शक्य नसेल तर दोन पाट्यामध्ये कागद अथवा घड्या ठेवून वर दगड वगैरे रचून दाब घेता येतो. पण हा दाब देण्यास किंवा घेण्यास बराच वेळ लागतो. काही वेळा हा जुनाही मिळू शकतो. कित्येक वेळा हा दाब लहान असला तरी पुष्कळ गोष्टी साध्य होतात यातून. या दाबामध्ये घालण्याकरता पुठ्ठे किंवा पातळ लोखंडी पत्रे वापरले जातात आणि विशेषतः पुठ्ठेच जास्त प्रचारात आहेत आणि हे पुठ्ठे गुळगुळीत आणि कडक असावे लागतात. पुढचा जो घटक आहे शिवणकामाचा दाब, स्विंग प्रेस आपण ज्याला म्हणतो. शिवणकामाची चौकट असते, त्याला दाबच का म्हणतात हे कळत नाही, कारण यंत्र वापरण्याच्या कृतीत दाबण्याची क्रिया कुठेच नाही, तरी याला दाबच म्हणण्याचा प्रघात आहे. वास्तविक पाहिलं तर याला दोऱ्या उभ्या ताठ बांधलेले असतात आणि त्या दोऱ्यावर पुस्तकं शिवली जातात. आता या दाबाकरता इंग्रजी दाबावरच अवलंबून राहण्याची जरुरी दिसत नाही. हा दाब घरीसुद्धा बनवता येतो. तो असा की कडा चपट्या असतील असा एक पाट घ्यायचा, तळामधल्या फळीकरता तो घ्यायचा आणि आपल्याला हवे त्या उंचीचं दोन सागवानी चौरस 2.5 म्हणजे 2.5-2.5 सेंटीमीटर जाडीचे ते घ्यायचे आणि त्याला खालच्या बाजूला पाटाच्या फळीच्या जाडी एवढे मोठे काप अर्धा इंच खोल प्रत्येक चौरसास घालायचे आणि तो काप पाटांच्या जाडीत घट्ट बसेल आणि पण त्या दोन खांबावर पाटाला समांतर अशी एक पातळ पट्टी स्क्रूने पिळून बसवायची. मग आता खाली बांधाव्या लागणाऱ्या दोऱ्या या पट्टीला बांधता येतील आणि वरची पट्टी पक्की ठराविक उंचीवर कायमची हवी असेल तर स्क्रूने ती पक्की बसवून टाकायची. मग हलती हवी असेल तर फळी मोठी घ्यायची, टोकावर दोन चौरस भोके पाडून तयार करायची आणि ही वरची फळी घट्ट राहण्याकरता त्या भोकातून पाचरी ठोकायची, म्हणजे ती घट्ट बसून जाते. अशा प्रकारे दाब घरी तयार करता येतो. शिवण्याच्या वेळी दोऱ्यांना चिकटून एक पुठ्ठा पाटावर घालायचा, म्हणजे ती फट झाकून जाते. छापण्यातील नोकर किंवा घरगुती लोक शिलाईची कामं घरी करण्यास नेत असतात. मग या सर्वांच्याकडं या दाब असतोच असं नाही, तर ते लोक काही प्रमाणात दाब असं बनवतात. एखादं खोकं घेतात, त्याला आतील बाजूनं दोन खिळे वाकवून किंवा दोन स्क्रू वाकडे पिळून दोराखाली अडकवण्याची व्यवस्था करतात. त्या दोऱ्याची वरची टोकं तुळई दांडीस बांधतात. काही लोक करवतीच्या कापाच्या अंतराने वरच्या दोऱ्या घट्ट बांधून टाकतात आणि काही सुतळ्यांची टोकं एकत्र बांधून मध्ये तेवढ्या अंतराचे तुकडे बसवतात. अशा प्रकारे हा तात्पुरता कामचलाऊ दाब तयार केला जातो. आता लायनिंग प्रेस जी आहे, हा मुळात शब्द कसा आला लायनिंग प्रेस, तर हा शब्द लहानपणापासून ते मोठ्यांपर्यंत तो ऐकलेलाच आहे. त्याऐवजी दुसरा एखादा शब्द वापरला तर कामकऱ्यांना तो कळत नाही. यामध्ये पुस्तकाला करवती मारणे किंवा कापणे, गोलाई काढणे अशी कामं करता येतात. मराठीमध्ये त्याला शिकंद्या असा शब्दप्रयोग आहे लायनिंग प्रेसला. आणि ते सोबतच्या या बाबीमध्ये दाखवलेलं आहे की कापण्याच्या वेळेला हा रंधा सारखा फिरवावा लागतो. मग मागे लोंढक्यावर दोन पट्ट्या ठोकून रंधा सारखा फिरण्यास वाट करून दिलेली असते आणि त्यामुळं पुस्तक वाकडं कापलं जाण्याची भीती अजिबात नसते. मग नवीन शोधांती एक प्रकारची लोखंडी शिकंद्याही निघाला आहे, त्याला शिकंधा असं म्हणतात, हँड बॅकिंग मशीन असं म्हणतात त्याला. आता आज प्रचारात असलेला शिकंद्या रंधा आपल्याला हे दिसतोयच, त्यावरून तो कसा काम करतो आणि त्याची इतर काही कल्पना आपल्याला येऊ शकते. आता हा शिकंद्या कसा करतात त्याचासुद्धा विचार केला जातो. पण शिकंद्या कसा करतात असं म्हणतो आपण. 4 ते 5 इंच चौरस जाडीचे आणि 71 ते 91 सेंटीमीटर म्हणजे 2.5 ते 3 फूट लांबीचे दोन ठोकळे विकत घ्यायचे आणि शिकंद्याला लागणारे दोन स्क्रू तयार करायचे. 2.5 ते 4 सेंटीमीटर, 1 ते 1.5 इंच जाडीचे लोखंडी पहार वापरायचे आणि स्क्रू आणि त्याची चाकं हे दोन्ही तयार करायचे आणि स्क्रूला पुढील बाजूस पाचर अथवा चावी लावायची आणि हे करून मग पाचर लावल्यानंतर स्क्रूचा फक्त बाहेरचा जो भाग आहे तो दोन लाकडी ठोकळ्यांच्या अंतराने 51 ते 61 सेंटीमीटर वर लावलेला स्क्रू बाबतीतला ती जाडीची बोकं समोरासमोर पाडायची आणि मागील ठोकळ्यामध्ये खोदून चाकं आत बसवायची आणि पुढल्या वरच्या बाजूस ती बोकं पाडून त्यातून चाती बसवायची आणि म्हणजे मागं पुढं ते करताना स्क्रू बाहेर येणार नाही. आता हा सगळा भाग आपण समजून घेतला, म्हणजे शिकंद्या म्हणजे काय, तो कसा तयार करायचा वगैरे हे करत. आता ह्याच्यात मग अजूनही काय, तो कटर लागतो आपल्या पुठ्ठा कापण्याकरता कटर. आता ते या यंत्राचा उपयोग होतोच आपल्याला, पण ते यंत्र नाही. कापणी यंत्रावर पुठ्ठ्याचा तुकडा काढायची शक्य नाही. मग अशा वेळेला चाकूनं काय करावं लागतो, तो लोखंडी पुठ्ठ्याच्या साह्याने पुठ्ठा तो कापून हवा असा जसा तुकडा असेल तसा तो कापून बाजूला करायचा आणि या चाकूला माउंट कटर किंवा हा कटर पूर्वी ब्रिटिश बनावटीचा होता, आता हा चाकू कटर आपल्याकडेही तो बनवतात आणि तो चांगल्या प्रकारचा होतो. त्याच्यानंतरचा भाग आहे की रंधा, ज्याला पुलावा म्हणतो आपण. मराठीमध्ये हा शब्दप्रयोग रंधा म्हणून आपण जास्त प्रकारे वापरतो. तर कामगारांना बाइंडर्स जे आहेत तो पुलावा या नावानेच माहीत आहे. पुलावा हा शब्दाचा अपभ्रंश झालेला आहे आणि रंधा विकत मिळतो, पण फारच महाग असल्यामुळं तो घेणं फार जड जातं आणि त्यामुळं शिकंद्याप्रमाणे हाही घरी बनवता येईल असा हा रंधा. पुढचा जो भाग आहे तो कापणीचं यंत्र. बघा, कटिंग मशीन म्हणतो आपण, इंग्रजीमध्ये गिलोटीन असंही म्हणतात त्याला. कटिंग मशीन हा शब्दप्रयोग प्रचारात जास्त आहे. आता यंत्र निघाल्यामुळं सहसा शिकंद्यावर कोणी कापणीचं काम करत नाही, थोडकंच काम जे आहे ते करतात आणि बाकीचं रंध्यानेच करतात. हे यंत्र कापणीनं पुस्तक उत्तम गुळगुळीत कापलं जातं आणि त्याला ते कापलेल्या बाजूवर इतर कामं करण्यास तितकंच सोपं जातं. पण हे यंत्र अगदी महाग आहे, त्यातसुद्धा पुष्कळ प्रकार आहेत आणि तरफ कापणी यंत्रपासून ते शक्तीवर चालणारी इतर कापणीची यंत्र अशी प्रचारात आहेत याच्यामध्ये.
आणि पुठ्ठे वगैरे कापण्यासाठी एक मोठी कातरसुद्धा असते. हिचं प्रचारातील नाव बोटकैची असं आहे. बोटकैची हे नाव धेडगुजरी अशा प्रकारचं आहे, कारण बोट हा मराठी शब्द असून कैची म्हणजे कात्री हा शब्द हिंदी आहे. अर्थात बोटकैची हा शब्द हिंदी मराठी मिळून झालेला आहे आणि म्हणून त्याचा अर्थ बोटाने अथवा हाताने काम करता येणारी कात्री असा होतो. आणि हिचा उपयोग पुठ्ठ्याचे तुकडे किंवा ते करण्याकडं केला जातो. कापणीची यंत्र जी आहेत ती निघण्यापूर्वी पुस्तकाकरता लागणारे पुठ्ठे या कात्रीनं कापली जातात. आता पुठ्ठे कापण्याकरता दुसरं यंत्र निघालेलं आहे आणि त्या यंत्रांना इंग्रजीमध्ये स्ट्रॉ बोर्ड कटर असं म्हणतात. आता या यंत्राचं सुद्धा मराठी प्रचारातील नाव बोटकैचीच अशा प्रकारचे आहे. त्यामुळे ही बोटकैचीसुद्धा वापरावी लागते. लागणारं पुढचं यंत्र करवत. पुस्तकाला शिवण्याकरता बारीक खाचे पाडावे लागतात आणि ज्याप्रमाणे लाकूड आपण कापतो तर त्याप्रमाणे पुस्तकाला कापून खाचे तयार करावे लागतात आणि खाचे पाडण्याकरता बारीक दातेची पट्टी असलेली करवत चांगली असते, कारण ती लवचिक असते, म्हणजे लवचिक जास्त नसते, त्यामुळं करवत ताठ राहून तो वाकत नाही, खाचा वेड्यावाकड्या पडत नाहीत. केव्हाही पट्टीचे बारीक दात्यांची ताठ व न लावणाऱ्या पाण्याची करवताची ती उत्तम सोयच असते एका अर्थानं. लोखंड कापण्याची हॅकसॉसुद्धा चालते एका अर्थानं आणि म्हणून हा करवत घ्यावा लागतो. गोलाईच्या पट्ट्या आहेत त्याचासुद्धा वापर इथं केला जातो, ज्याला बॅकिंग बोर्ड म्हणतो आपण, की याचं काम काय असतं तर पुस्तकाची गोलाई काढताना त्या पट्ट्या दोन्ही बाजूला ठेवून पुस्तक दाबून त्यावर हातोडीनं मारून गोलाई काढावी लागते आणि म्हणून गोलाई काढल्यावर पुस्तकाला जी कड येते ती काढण्याकडेच याचा विशेष उपयोग होतो. यंत्र निघण्यापूर्वी या पट्ट्याच्या साह्यानेच शिकंद्यात पुस्तकं दाबून धरून कापीत असतात आणि पट्ट्या स्थानिक सुताराकडूनही करवून घेता येतात. 10 सेंटीमीटर रुंदीच्या कापण्यास हव्या तेवढ्या लांब मापाच्या पट्ट्या आणि 2.5 ते 3 सेंटीमीटर असतील ते अशा जाड पट्ट्यांचे दोन तुकडे घ्यावे लागतात आणि वरच्या बाजूला चित्रामध्ये जशा पद्धतीने दाखवलेला आहे तर त्या पद्धतीनं तो रंधा तो काढावा लागतो. तर अशा प्रकारे ही वेगवेगळी जी यंत्र आहेत ती वापरली जातात. पुठ्ठं कापण्याचं जे यंत्र आहे ते सुद्धा वापरलं जातं, त्याचाही उपयोग चांगल्या प्रकारे होतो. म्हणजे अशा प्रकारची साधनं वापरून आपणाला बुक बाईंडीग करता येतं. आज हा विषय आपण चांगल्या प्रकारे समजून घेतला. धन्यवाद.